आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
टाकवडेचा गड तानाजी झुटाळ यांनी राखला, सेनेचा ध्वज फडकला, उपसरपंचपदी बिनविरोध निवड. शिरोळ तालुक्यासह टाकवडे गावाचं लक्ष उपसरपंच कोण होणार याकडे लागून राहिलं होतं. नागेश काळे यांना उपसरपंच पदाचा राजीनामा दिला, त्यानंतर उपसरपंच कोण होणार याची उत्सुकता होती. आज उपसरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात बैठक बोलवण्यात आली होती. अध्यक्षस्थानी सरपंच PY Patil हे होते. निवडणुकीला आरंभ होताच महावीर निर्मळ, मारुती चौगुले आणि तानाजी झुटाळ असे 3 अर्ज उपसरपंच पदासाठी दाखल झाले. मुळात गेले काही दिवस उपसरपंच पदाचं राजकारण खूप शिजलं होतं आणि 3 अर्ज आल्याने चुरस ही भलती वाढली होती. अखेर ऐन वेळेला मारुती चौगुले आणि महावीर निर्मळ यांनी माघार घेतली आणि तानाजी झुटाळ हे लक्षवेधी आणि चुरशीच्या निवडीत बिनविरोध उपसरपंच झाले. तानाजीरावांनी गड शाबूत ठेवला अशा प्रतिक्रिया यावेळी उमटल्या. गावात फटाके फोडून समर्थकांनी आनंद व्यक्त केला. तर झुटाळ म्हणाले, सर्वांना सोबत घेऊन टाकवडे गावच्या सर्वांगीण विकासासाठी 99% समाजकारण आणि 1% राजकारण हे धोरण अवलंबलं जाईल. गाव विकासाला गती दिली जाईल. प्रभागातील जनतेनं दिलेलं प्रेम, नेते आणि सभागृहातील सदस्यांनी ठेवलेला विश्वास सार्थ ठरवणार आहे. यावेळी मंडलाधिकारी शिरढोण दिलीप गायकवाड, ग्रामविकास अधिकारी RI Koli, ग्राम कामगार तलाठी MP Patukale, police Patil Sarika Kamble, प्रथम लोकनियुक्त सरपंच PY Patil आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टाकवडेहून सुनील भोसले.
आपल्या टाकवडे गावच्या ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवडणुकीसंदर्भात उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक अण्णा, आमचे ग्रामसेवक कोळी साहेब, आपल्या विभागाचे सरपंच साहेब गायकवाड साहेब, तसेच ग्राम तलाठी साहेब व माजी डेप्युटी नागेश काळे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी जो का माझ्यावरती विश्वास दाखवून मला जे काय अधिकार दिला उपसरपंच पदाचा त्यासाठी बिनविरोधसाठी, त्यामुळे मी सर्वांचा पहिला आभार मानतो आणि सर्वांना सहकारात घेऊन इथून पुढे गावच्या विकासासाठी प्रयत्न करेन अशी मी ग्वाही देतो.
मी मारुती चौगुले, ग्रामपंचायत सदस्य. ताना आपले ग्रामपंचायतीचे ताना झुटाळ यांना आम्ही बिनविरोध उपसरपंचपदी निवड केलेला आहे. आणि आमची एकच अपेक्षा आहे की गावात पेयजल योजना झाल्यामुळे गावातील रस्ते खराब झालेले आहेत भयानक, तेवढे रस्ते व्हावं आणि आम्ही सर्व पक्षीय आणि सर्व सदस्यांनी मिळून, विरोधकांनी मिळून त्यांना बिनविरोध डेप्युटी केलेला आहे. तर त्यांनी आम्हाला सर्व सदस्यांना प्रत्येक सदस्याला व्यवस्थित विश्वासात घेऊन काम करण्यात यावं एवढंच आमची अपेक्षा आहे.